शेतकरी बंधूंनो, हळद हे नऊ महिने कालावधीचं पीक आहे. त्याला बाजारात चांगला दर असल्यामुळे अधिकाधिक शेतकरी या पिकाकडे वळत आहेत. तसेच पावसाळी पीक देखील म्हटलं तरी देखील ते योग्य ठरतं. तर या कारणास्तव आपल्याला जर आज अधिक उत्पादन आवश्यक असेल तर या पिकाला कसं हवामान आवश्यक आहे याचा देखील आपण विचार करणे गरजेचं आहे. आता हळद हे पीक वर्षभर येतं, म्हणजे साधारणतः ते एका वर्षातील कमीत कमी दोन किंवा तीन ऋतू ते सहज कव्हर करतं. मग हळद उगवण्यासाठी जे काही तापमान असतं ते तापमान हे उष्ण हवं असतं. शेतकरी बंधूंनो, हळद पिकाची लागवड ही अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ही शुभ मानली जाते. बरेच शेतकरी बांधव अक्षय तृतीया सुरू झाली की हळदीची लागवड ही सुरू करत असतात. मग अक्षय तृतीया कधी येते तर साहजिकच ती मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात होते, ज्यावेळेस वातावरणात उष्णता अधिक असते, मे जून. तर या हळद पिकाच्या उगवणुकीसाठी अधिक तापमान हे लागत असतं. साधारणतः तीस अंश ते पस्तीस अंश सेल्सिअस तापमान हळदीच्या उगवणुकीसाठी अनुकूल असतं. या पिकाच्या सरा वाढीसाठी सरासरी तापमान हे पंचवीस ते तीस अंश सेल्सिअस एवढं असावं. म्हणजेच काय झालं, उन्हाळ्यात लागवड करतो त्यावेळेस तापमान अधिक असतं, साहजिकच अधिक उष्णतामध्ये उगवण ही चांगली होत असते. कंदवर्गीय पिकांच्या उगवणुकीसाठी उष्ण तापमान हे गरजेचं असतं. त्यानंतर पुढे जाऊन पावसाळा लागतो. मग पावसाळ्यात काय होतं, हळदीला अधिक अधिक पानं येतात, फुटवे येतात. मग यावेळेस साहजिकच वातावरणातील उष्णता कमी होते. मग यावेळेस पाच अंश सेल्सिअसने तापमान कमी होतं. तर या पिकाच्या वाढीसाठी सरासरी तापमान हे वीस ते पंचवीस अंश सेल्सिअस असावं. पुढे जाऊन पावसाळा संपला तर काय होतं, हिवाळा चालू होतो, मग अजूनच तापमान कमी होतं. मग कंदांच्या वाढीसाठी, कंदांच्या फुगवणुकीसाठी पंधरा ते वीस अंश सेल्सिअस तापमान चांगलं असतं. कारण या वातावरणात हळदीच्या पानांची वाढ थांबते, शाकीय वाढ थांबते, पानात तयार झालेलं अन्नद्रव्य खाली कंदांमध्ये उतरायला मदत होत असते, कंदांना आकार येतो, वजन येतं, गोलाई येतं. तर साहजिकच आपल्या भारतात आणि महाराष्ट्रात जे काही निसर्गाचं वरदहस्त लाभलेलं आहे, अधिक तापमान, पुढे पावसाळ्यात जाऊन कमी तापमान आणि हिवाळ्यात अत्यंत कमी तापमान, हा संपूर्ण योग आपल्या राज्यात आणि अनासायाने देशात घडून येतो. म्हणूनच आज आपण जगात हळद लागवडीमध्ये अग्रेसर आहोत, उत्पादनात अग्रेसर आहोत, वापरामध्ये अग्रेसर आहोत आणि खास करून निर्यातीत देखील आपलाच देश पुढे आहे. तर केवळ हे आपल्याकडे उपलब्ध असलेल्या हवामानामुळे हे घडून येत असतं. तर निश्चितच आपण देखील या हवामानाचा लाभ घ्या, आपल्या हळद पिकाची चांगली वाढ घडून आणा, अद्ययावत तंत्रज्ञानाचा अवलंब करत राहा. हळद पीक हे पावसाळ्यात शाखे वाढ होणार आहे. म्हणजेच काय होतं, ज्यावेळेस रिमझिम पाऊस पडत असतो त्यावेळेस पानांची वाढ चांगली होते. साहजिकच जमिनीतून मुख्य कंदापासून त्याला फुटवे देखील अधिक प्रमाणात फुटत असतात. म्हणजेच रिमझिम पावसामुळे पानांची वाढ चांगली होते आणि अधिक फुटवे फुटतात. हे फुटवे म्हणजेच काय झालं, उत्पन्नाचा स्रोत झाला. यालाच त्या प्रमाणात जमिनीमध्ये शेंगा, ज्याला आपण हळकुंड म्हणतो की इंग्लिशमध्ये फिंगर्स म्हणतो, ते अधिक प्रमाणात लागत असतात. म्हणजेच रिमझिम पाऊस या हळद पिकाला अत्यंत पोषक असतो, फुटवे फुटतात, शाखेवाढी चांगली होत असते.
दुसरा जो आपण म्हटलात महाराष्ट्रातील कुठलं कुठलं हवामान या पिकाला चांगलं आहे, तर आपण जर कोकण भाग बघितला, कोकणातलं तापमान जर सोडलं तर उर्वरित पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, इथलं हवामान या हळद पिकाच्या वाढीसाठी अत्यंत अनुकूल आहे. विदर्भात तापमान अधिक असतं तर ते शेतकरी बांधव थोडं उशिराने हळदीची लागवडी करत असतात, साधारणतः जूनच्या शेवटीपर्यंत. तर आपल्या पश्चिम महाराष्ट्रात वातावरण हे म्हणजे गारवा असतो, तर आपल्याकडे मेच्या अखेरीस हळदीची लागवड ही पूर्ण होत असते. तर कोकण सोडता उर्वरित महाराष्ट्रामध्ये हळदीच्या लागवडीसाठी अत्यंत अनुकूल हवामान हे आहे. कोकणात देखील उष्णता कमी असते तर साहजिकच हळद वाढ होते, परंतु तिथं उत्पादकताही कमी मिळते.